अजून हे बघा, ही पण आहे.
अजून
मी दुकानामध्येच आहे.
अजून ही पण आहे.
हे दे, दाखव दाखव.
तुझं ब्लाऊज शिवते.
हे बघा.
वा, नेक्स्ट
नेक्स्ट ही बघा.
नाही, दहा वाजता आले मी.
दाखव.
हा या
अशी कोण दाखवतो काय?
हे
या तुम्ही.
<laughs> अजून काय काय दाखव.
ठीक आहे.
हे पण आहे.
दाखव, हात दाखव मला, एक एक दाखव. अभि इथं बघ. अरे वाव, चांगलं आहे रे. अजून
दोन आहेत.
असं नाही उडवत बाबू.
ही बघ, ही घे. बघ.
नीट दाखव, नीट दाखव,
हं.
पाडू नको. उलटा उलटा दाखव, हा असं दाखव.
उलट नाही ना.
थांब. का बोलतात त्याला? का
सोन्याचे हार,
हाय मामा, मामा बघ.
सोन्याचे नाहीत ते,
सोन्याचे हार आहे ते.
सोन्याचे नाहीत ते.
मग
मामा भाग दिला नाही तर.
मी ना बघितली.
हे
नेक्स्ट.
ते पण आहे. अजून हे पण
अरे वाव, हा मस्त आहे ना गोल्डचा.
काय आहे बघ नाही का.
हा हा बघ, हा. अरे वा, हा बोल ना तू, इन्फॉर्मेशन दे ना काहीतरी.
हे पण पूर्णच नाही. तुम्हाला पाहिजे तर घेऊन जाऊ तुम्ही.
मला हाय. बरोबर.
आणि तुझं शॉप कुठे आहे?
माझा हे आहे
हा, हे शॉपचा ॲड्रेस सांग.
अं, दुकान
हा, दुकान माहिती आहे, शॉपचं नाव काय तुझ्या?
शॉप.
हा,
हं? काय येतो
तुला माहिती शॉप कोणाचा?
सौभाग्य आठ.
बाबांचा.
हा, मग तू काय करतो?
मी खेळतो. ही बघ, ही बघ.
तुझ्या शॉपचं नाव सांग पहिला.
कोण सौभाग्य आठ?
मी शॉपचं नाव नाव नाही.
बोल, माझ्या शॉपचं नाव बोल.
माझं शॉपचं नाव आहे
सौभाग्य,
या बाजूला बाजूला.
काय सोबत.
सौभाग्य आर्ट्स.
अरे मामा, मी व्हिडिओ नाही खाली, व्हिडिओ नाही खाली.
अरे नीट ठेव सगळं.
अरे मामा,
हा, इथं बैंगन दाखव, बांगडी दाखव, बांगडी.
बांगडी ही बघा, ही पण आहे, ही पण आहे, अजून ही पण आहे,
हम्म सगळ्याच आहे.
सर्वच आहेत ना?
ही पण अजून अजून ही पण आहे, ही पण आहे, अजून एक दोन पण आहे.
हम्म. खालती बसून दाखव आम्हाला एक एक.
नको.
हे बघा, ही पण आहे.
थांब. हा हा, नेक्स्ट.
हे बघा. नेक्स्ट वरती जाऊ ना, वरती.
दे इथं ठेव, इथं ठेव. हा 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 ठेवलं.
अरे नको नको, इथे ठेव. अरे नको नको, खाली ठेव, इथे ठेव.
हा हा, नेक्स्ट. तू असं का बसलास पण?
अरे मी बसलाय ना आता. मान अरे मी घालतो.
नीट बस ना मांडी घालून. हा हम्म, दे. हा, तू
माझ्याकडे पण स्पीकर पण आहे.
स्पीकर दे मला.
थांब, माझ्याकडे आहे.
हा दे.
हे बघा,
वा वा.
हे जाऊ ना.
हम्म हम्म
अजून कुठलेही पण आहे. दोन दोनच टाकू ना.
हम्म, बांगड्या सेम आहेत सर्व आपल्याकडे, साईज फक्त आहेत वेगवेगळ्या.
ते बघ,
हम्म, बघ ना, सर्व सेम आहेत ना की अलग अलग आहेत?
बघे सेम सेम आहे.
वेगवेगळे असतात. नाही, वेगवेगळे आहेत.
वेगवेगळ्या आहेत पिढ्या.
वेगळं आहे ना.
मग ही बघ, ही मल्टिपल कलर आहे.
हा अरे इथे होतो इथे दोनच टाकतो.
हम्म, हा. हम्म.
बघ बघ. नाही ना, उलटी झाली, उलटी झाली ना म्हणून.
हम्म. नीट दाखव. हो, हा बरोबर. अजून नेक्स्ट.
अजून एक दाखवतो ना.
हम्म. ती मला बाहेर काढून दाखव एक.
मला काय
ती बाहेर काढ, बाहेर काढ. ओपन आहे तर अशी टाकायची ना. हा हा.
हे बघा.
घालून दाखव एक तुझ्या हातात. अशी दाखव, हात वरती कर. एकाच एकाच हात घाल घाल.
का ते काढलास तू?
अरे त्यामुळे बघ
हा, हे चांगलं आहे, चांगलं आहे. हा. आता बॉक्स मध्ये ठेव त्या. जसं होतं तसं ठेवायचं.
असे
हम्म. तो पण ठेव.
ते पण ठेवतो ना.
हम्म. चिपटव त्याला परत.
फिक्स नसतं त्याचं.
हम्म.
नाही होत ना.
हा तर राहू दे, नंतर लावेल माई. दे इथं. नेक्स्ट.
ठीक आहे ना.
नेक्स्ट काय आपल्याकडे अजून? ते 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 नाही, आता ह्यातलं ह्यातले नवीन पदार्थ दाखव काय काय ते.
काही
नवीन पदार्थ.
प्रो प्रोडक्ट प्रोडक्ट
मला मामा हे बघ खालती आहे.
हे न्यू प्रो ते ना, हे नवीन अजून काय काय दाखव. एवढं आपल्याकडे आहे भरलेलं तर.
हे पण आहे, अजून हे पण आहे.
अरे एक एक डिझाईन दाखव ना. हे पण, हे पण काय दाखव इथे, दाखव मला डिझाईन दाखव.
हे पण दोन तीन. थांब थांब.
वरती पकड, एक एक पकड दाखव ना.
हे बघ, हे बघ, हे बघ. ही पण आहे इथून.
एक एक डिझाईन दाखव. थांब, एक असं दिसत नाही ना.
नको नको,
हवा अशी हवा.
दिसत नाही ना.
ही एक डिझाईन आहे. हा बस, वा. नेक्स्ट दाखव, अशी मध्ये दाखव. इथं पकडायचं कॉ हा, ती एक कॉर्नरला पकड अशी.
अरे कुठे जाऊन इथे जा.
ही अशी इथं इथं पकडायची बघ, इथं अशी, इथं इथं वरती पकड, इथं इथं वा अशी.
वरती पकडू ना म्हणून मला नाही.
हम्म. अशी दाखव. ही एक डिझाईन आहे, बोल.
एक डिझाईन आहे ती.
आणि नेक्स्ट असं फेकायचं नाही.
ही पण डिझाईन आहे.
अरे दाखव.
ही बघा.
हम्म. नेक्स्ट.
मला
हे गाणी नको लावू माई. नेक्स्ट.
नाही अजून
आपल्याकडे काय आहे कुठं काय काय बघू दे, थांब एक मिनिट. हे बघ, हे हार एक आहे बघ हा.
मामा गणपती पण आहे.
मग ह्याला काय बोलतात ह्या हारला?
सगळं काढू नको. कोल्हापुरी साज.
हा कोल्हापुरी साज आहे.
मामा तो बघ फुल. मामा तो बघ फुल.
हे तिथे ठेव ठेव.
अरे फोटो काढ ना.
अजून आमच्याकडे बघा कोल्हापुरी साज आहे, कानातले आहेत क्वालिटी.
अरे एक मिनिट फोटो काढ. अरे मामा एक मिनिट फोटो काढ.
हे झुमके टाईप कानातले दा.
मामा एक मिनिट फोटो काढ.
हम्म, काढला.
थांब थांब.
ठेवू ठेवू.
तो बघ बैल बघ तो.
बैल नाही बोलत का येड्या.
अरे तो बघ फुल खात खातो फुल खात.
अरे हा राहू दे, हे ठेव.
अरे
हे जसं होतं तसं ठेव, पकड. हे ठेव एक एक.
माझ्याकडे ठेवणार ते.
हा ठेव इथं वरती ठेव. हा बघा, हे उचल, नाही पडणार ते. नीट ठेव, एक एक ठेव. जे काढलंस ते ठेव बरोबर. अरे पडणार ते बाबू.
अरे
दोन पडले.
हा राहू दे आता, ठेव एक एक टाक असं ठेव नीट एकदम असे बा, असे असे दिसले पाहिजे ना.
थांब.
हम्म ठेव असे.
अरे हे नको देऊ ना. अरे हे नको देऊ ना, नको देऊ ते. आताच लावते ते आता.
अरे खालती नाही ठेवायचं, मी दाखवलं बघा, बघ दाखवले. हे ठेव इथं वरती ठेव, देवाचे ना इथं ठेवायचे.
अरे इथे ठेवलं आहे ना. नाही.
ठेवा बघ, हे ठेव, एक एक लावा असे, इथे एक आहे, हा इथे एक लावायचा, लाव.
अरे इथे नको लाव ना.
मग
ए मैत्रे,
बघा तर बघा तर मला तर बघता मी हार दाखवतो. ही पण आहे सोनाची,
ती बघ आली पगुमावाली बघ.
ही पण आहे, ही पण आहे, ही पण बांगडी आहे.
आली रे आली, पगू पगू आली, पगू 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 पगू, हाय पगू पगू
ही बघ, ही बघ, ही पण आहे ना. मामा
पगलू.
बघू इथं बघ, दात दाखव.
एक असा हरामी असा सिद्धू मुद्दाम करतोय.
अरे मी व्हिडिओ बनवत आहे.
कोण?
मी लाईक होत
आम्ही लाईव्ह आहे बघ.
कशात बघू?
बघ तुझ्या नवऱ्याला बोल, मी बघ दिसते का विचार त्याला असं
कशात बघायचं आहे तो?
युट्यूबवर.
युट्यूबवर. सोनाच्या हार ते पण आहे ना.
कुठं दिसतोय?
अरे मामा पुढे येऊ किती एक मिनिट बाय. ही सोनाचे हार आहे.
कुठे?
दे इथं दे, मी दाखवतो करून तुला.
हे पण आहेत ना, हे पण आहे.
लास्ट टाइम टाकलेलं ना.
असं कोण लावतो का रे खाली?
अरे थांब ना, बघू दे मला. व्हिडिओ काढ ना पूर्ण, पूर्ण व्हिडिओ काढा
हम्म.
बघा तू दिसतेस का बघ,
ना.
नाही नाही दिसलं.
आता दिसशील बघ.
अरे मामा
<laughs> हा
हे बघ, हे बघ
हे हा.
दिसलीस?
हा.
ये का ही पगो बिनकामाची.
मामा, मामा मामा ती पण आहे
काल
लागले स्वप्नाला यायच्या नादी नको लागायला मला माझं हे दे.
काल नॉनव्हेज खाऊन झाली आहे बाहेरून. कुठला ते?
Non veg
हे बघ
बिर्याणी, बिर्याणी राईस.
ते बॉल असतात माहिती आहे ना?
नाही.
हा हा हा
ए सिद्धू जरा ह्याला सांग.
शुगर बीट्स, शुगर बीट्स.
आतमध्ये तो कापड टाकून ते इथे लावतात ना असं तसं.
एक गिरायक आले आमच्याकडे बघा माईकडे.
तर मला कुठे भेटेल ग ते? मी त्या बाईला विचारलं, ती नाही बोलली.
हे पण आहे ना, हे पण घेतो.
हम्म तुला बघून नाही बोलली.
ती बोलली तुझ्याकडे नाही भेटत.
हा.
हे कोण काय बोलते मग?
मला बघून नाही यो नाही.
बरं
बघू पुढच्या महिन्यात काय कुठे जाणार आहेस?
ती कुठं नाही?
का रे बड्डे नाही तुझा?
अरे हा ना, तिथं कुठे जाऊया आपण?
हिला
मी काय विचारते?
ते ती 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 आपल्या क्लासमध्ये येत ती पोरगी माहितीये का तिला?
ती बघ ना इथे
ते अशी
नाही.
मामा, ती पण आहे म्हणजे.
मेरे पास.
फोटो दे, फोटो.
सिद्धू जाऊया आपण.
हा कुठे नेतेस तू? बोल, मी लगेच येतो.
तू बोल, मी लगेच येईन.
मैत्र्या तुमच्या दोघांनाही बोलू मी.
अरे मी ना व्हिडिओ बनवते ना. चुप बस.
तर मुस्काट फोडीनच मैत्रे, खरं मला डोकं फिरलंय.
का ग?
दुसरं
मला सर्दीन जाम झाले मी.
भाऊ
हे बघ हे
मम्मी
मुस्काट, माझं मुस्काट फोडेल बोलते दिवशी.
बॉल, हे बघ हे बॉल, हे असं टाकायला आतमध्ये ते हे असतात ना, काय बोलतात हा,
थर्माकोल
बाबू हे ठेव एक एक.
थांब थांब बघू दे ना कुठं.
ते नाही तुझे दाखवले तुझे नाही.
हा झालं, एवढे डिझाईन आहेत आमच्याकडे आता. हा बघा,
स्टेशनरीच्या दुकानामध्ये.
स्टेशनरी
मग तुमच्या इथं आहे ती
लँडस्केप करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, एवढे डिझाईन आहेत आमच्याकडे आज.
आमच्या इथे कुठे स्टेशनरी आहे?
आहे ती खाली
कुठं?
थांब थांब अजून आहे, अजून.
या साईडला चला.
आमच्या इथं, आमच्या घराच्या खाली.
का ते काय ना आता एवढंच एवढंच. हा अजून आहे अजून आहे अजून आहे.
मग तुमच्या साईड रोड साईडला आहे एक स्टेशनरी
हे असं
थांब थांब
दुकान
हे कोल्हापुरी
कुठलं आमच्या
थांब अरे.
साज आहेत दोन, अजून एक होता.
हाय बघ.
कुठं? वरती खाली खाली.
अगं रोड साईडलाच आहे बघ, झेरॉक्स म्हणून दिलं तिथं आहे बघ स्टेशन.
असं उलटा कोण ठेवतो काय?
उलट नाही बोलायचं.
सिद्धू
गिरायक का पाहिजे गिरायक?
गिरायकाला त्या बँगल दाखव जरा.
बघ
माझा माप आहे.
बघ ना तू.
तो नाही, नंबर सांग.
नंबर नाही मला माहिती.
मग
घालून बघितले की नाही तू.
मग म्हणून मी सर्व देत होतो की नाही?
तू असं का झालंय झोपेत उठल्यासारखा?
हा मी दाढी नाही काढली ना.
ए ए
एकच दे ना पटकन, मला जाऊ दे ना, लेट होतोय.
अरे सर्व अलग अलग डिझाईन आहेत.
मामा पुढे येऊन एक मिनिट.
बघू कुठे जाणार आहेस बर्थडेच्या दिवशी?
कुठं कधी? हे स्वप्न नाही.
हा
मामा अरे
थांब थांब थांब, बघू डिझाईन वाल्या बांगड्या घालते.
थांब
थांब, कसं आहे बघू.
असं नाही त्या घालायचं
अशी नाक दाखवू नको, माणसं बघतायत तुला.
सिद्धू असं हो.
ए सिद्धू, तू मला मला कशाला हे करतोय? जा ना घरी तुझ्या.
थांब व्हिडिओ बनवतो.
स्वप्न या, स्वप्न याला सांग ना तर मी मारीन. बघ ना कसं मला फिरतोय.
ए ए चुप.
नंतर
हे चुप बोलाशी.
ए तुला नाही, त्याला बोलला होता.
हे बघू तुला बोलला तो.
मी नाही तुला बोलला, त्याला बोलला होता.
कुणाला?
त्याला
हा कोण आहे?
तो
सिद्धेश पवार.
हा तिथेच उभा आहे. अरे बाबू
बघू कोणता आवडली?
मला तर ओपन नाही होत आहे, तुला काय सांगू?
सी
का मला फोन येतोय. हॅलो,
मम्मा मी व्हिडिओ बनवते आता.
ओके डन डन.
आता मी लाईव्ह
ए स्वप्न तरी संध्याकाळी येते कॉल लावायला.
पुन्हा
धर. ए धर सिद्धू, धर पटकन, मला धर, लेट होतोय.
झालं ए, उगाच
मी नंतर बघायला येते, आता मग टाइम नाही. Bye bye. म्हणून ह्याला मला असं हे बघायचं किती प्लेन आहे बघा.
दाखव.
अरे मामा रे
हे नको, हे खालती नको पडू. चला हे माय हे चल चल, आपल्या
थांब थांब बघू दे.
मला ते तू कशाने काढणार आहे?
बाईकवर जायचे राऊंडला.
थांब घेते मी.
काय
तू काढणार की हे हा शिवणार
काय शिवणार ना मी
हो का गाईज, एवढं आपल्याकडे डिझाईन आता नवीन आले आहेत, एवढे आहेत.
मला होते. कशी करणार आहे?
का काय आरीवर्क नाही करायचं आहे इथे बॉल लावायला मी बोलली.
तुम्हाला पाहिजे असतील तर लवकरात लवकर शॉपमध्ये व्हिजिट करा, नाही तर बुक करा तुम्ही ऑनलाईन. होम डिलिव्हरी अवेलेबल आहे विथ चार्जेस.
बॉल बॉल ते
मग असे म्हणायचं त्याला आरीवर्क नाही म्हणत कार्टून.
दे चल आता ऑर्डर. चल मला लेट होतोय, मी नंतर संध्याकाळी येते. मला
मी मारून देऊ कशी तुझ्या अगोदर येते.
नीट ठेव
शिवल्यावर पण काय केलं होतं फुटपट्टी लावून
चांगली कधी ठेवली आहे?
बांगडी, नीट ठेव. हाय तशी बरोबर आहे, ठेव नीट. ए पगो, अरे पगो
ठीक आहे, असं काय बोलू नको.
बाबू, इधर ठेव. मारायला माहिती तुला. धर, ठेवी अशी ठेव बा, अशी ठेवायची उभी येड्या.
बरोबर झालं ना.
हा बघ मी काय ठेवतो बघ, हे घे. अरे असं ठेव इथं असं.
हे कधी ठेवली?
चल चल, मला बाहेर जायचंय बाबू.
मी पण येणार ना.
चल स्वामींच्या मठात जायचं आपल्याला.
अरे
ठेव बघा, वाट लावला ना
अरे भेटे ना,
अला.
पुन्हा बोलले. नाही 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 ना.
हम्म, मग आपल्या काय आहोच्या हे पण होता ना? हा माई, कुठे आहेत त्या का नाकातल्या?
हम्म. थांब जरा,
चला, आमची माई आता आजारी पडणार आहे. एक तो गाणं हो जाने दे. मग एक डीजे गाणं लाव आपल्या गावातला. डिच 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 डिच.
मामा वरती ठेवलं पाहिजे ना.
हा
आता करावं लागेल. वन टू थ्री.
हम्म. हे धर.
मामा गाणं लाव. डीजे डीजे पावर डीजे
तिला मारायची नाही,
बघ डीजेचं पावर.
दात दाखवू नको.
हे मी दात दाखवते. पीक डीजे.
ते तिथं हात. चल आता जाऊया. चला बाय बोल, बाय गाईज.
नाही,
तुम्हाला आवडली का आमची डिझाईन विचार?
आमची सीझन आवडली काय?
हार
हा बिकी
हार एवढे तुम्हाला दाखवले, बांगड्या दाखवल्या, कानातले दाखवले, कोल्हापुरी साज दाखवला.
हा कानातले पण
आवडलं का विचार?
आवडला तुम्हाला?
पाहिजे असेल तर आमच्या नवीनच्या शॉपमध्ये या. बोल.
चॉपमध्ये या.
हा चला, बाय बाय.
मा- मामा डीजे लाव ना कुठे.
बाय बाय बोल, बाय बाय.
बाय बाय. मामा डीजे लावते.
नाही.
डीजे लाव ना आपले. कोल डीजे लाव.
चल जाऊया.